बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
काँग्रेसच्या आव्हानाला साथ, मदतीसाठी जमले दातृत्वाचे हजारो हात. विधान परिषदेतील काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील यांनी मराठवाड्यातील पूरग्रस्तांच्या मदतीसाठी केलेल्या आवाहनानुसार कोल्हापूरकरांचा दातृत्वाचा हात सुरूच आहे. काहींनी तर शैक्षणिक साहित्याची मदत देखील या ठिकाणी आणून दिली आहे, तर काहींनी ऑनलाईन जीवनावश्यक वस्तू या ठिकाणी पोच केल्या आहेत. अगदी हातावरचे पोट असणाऱ्या लोकांनीही देखील आपल्या परीने पूरग्रस्तांच्या मदतीसाठी मदत दिली आहे. कोणी धान्य देतं तर कोणी रोजच्या वापरातील वस्तू, तर कोणी साबणाचे किट, कपडे आणि शैक्षणिक साहित्य अशा स्वरूपात मराठवाड्यातील पूरग्रस्तांच्या करता मदत सुरूच आहे. काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते तथा जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष आमदार सतेज पाटील यांच्या पुढाकारातून पूरग्रस्त बांधवांच्या मदतीसाठी हात पुढे करूया हा मदतीचा संकल्प काँग्रेसने केला. त्यानुसार पूरग्रस्तांच्याकरता मदत संकलित करण्यात येत असून आज चौथ्या दिवशीही मदतीचा ओघ सुरूच होता. आज दिवसभरात अनेकांनी जीवनावश्यक वस्तू आणि साहित्य पूरग्रस्तांच्याकरता जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये जमा केले. विशेष म्हणजे शालेय विद्यार्थ्यांनी त्यांच्या रोजच्या खाऊच्या पैशातून देखील या ठिकाणी मदत दिली. ज्यांचे हातावरचे पोट आहे अशांच्याही हाताने दातृत्वाची जागा घेतल्याने महापुराच्या संकटात सापडलेल्या मराठवाडा आणि सोलापूर जिल्ह्यासाठी मोठ्या प्रमाणात मदतीचा ओघ सुरू आहे. आमदार सतेज पाटील यांनी केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत मराठवाड्याला आपणच सावरूया म्हणत कोल्हापूर जिल्ह्यात मदतीची एक लोकचळवळ गावागावात सुरू झाली आहे. माजी नगरसेवक राजेश लाटकर यांनी सांगितले चोवीस सप्टेंबरपासून मदत संकलन करण्याचे काम सुरू झाले आहे. आतापर्यंत जीवनावश्यक वस्तूंचे पंधराशेहून अधिक किट जमा झाल्याचे सांगितले. त्यामध्ये तांदूळ, साखर, गहू, आटा, मसूर डाळ, तूर डाळ, मूग डाळ, चहा पावडर, चटणी, मीठ, मसाले आणि खाद्यतेलाचा समावेश असल्याचे त्यांनी सांगितले. तर चार हजार किलोहून अधिक तांदूळ, दोन हजार किलोहून अधिक गहू, साबुदाणा, साखर, चटणी, तूरडाळ, बिस्किट अशा वस्तू देखील जमा झाल्या आहेत. ही मदत येत्या एकोणतीस सप्टेंबरला महापूरग्रस्त जिल्ह्यामध्ये पाठवण्यात येणार आहे. त्यामुळे उद्या रविवारी अठ्ठावीस सप्टेंबर हा मदत जमा करण्याचा शेवटचा दिवस असणार आहे. यावेळी माजी स्थायी समिती सभापती राजू लाटकर, प्रताप जाधव सरकार, मधुकर रामाने, शशिकांत खोत, बाजार समितीचे माजी सभापती दशरथ माने, कैलाश गोडदाब, सुभाष बुचडे, महेश जाधव, धीरज पाटील, नारायण गाडगे, संग्राम पाटील, संजय पवार वाईकर, विद्यानंद पोळ आदी उपस्थित होते.